मंडळी, पशुपालकांना पशुपालन करताना अनेक संकटांचा सामना करावा लागतो. कधी चाऱ्याची वाढत जाणारी किंमत तर कधी पडणारे दुधाचे भाव, यामुळे पशुपालकांना फायदा कमी आणि नुकसानच जास्त होते. त्यातही डेअरीवरती दूध विक्री करताना पशुपालकांना किंवा दुग्ध व्यावसायिकांना दुधावरती येणाऱ्या फॅटची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवते. त्यामुळे भाव कमी मिळतो आणि मोठाच आर्थिक फटका बसतो. तर मंडळी, ही अशी समस्या एका शेतकऱ्याला जाणवली आणि त्यांनी अशी काही एक नामी शक्कल लढवली की त्याच्या दुधाची फॅट अशी काही वाढली की तुमचा विश्वासही बसणार नाही. तर मंडळी, दुधाचे फॅट वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी नेमकी काय शक्कल लढवली आणि तेही कमी पैशात, याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, प्रथम बघूयात की दुधाचे फॅट कमी का होते, म्हणजे आपल्याला SNF आणि फॅट वाढवण्यासाठी मदत होईल. गाई म्हशीच्या दुधाची किंमत त्यामधील फॅट आणि SNF यावर अवलंबून असते. दुभत्या जनावरांना हिरवा चारा आणि सुका चारा यांचा संतुलित आहार देऊन दुधातील फॅटचे प्रमाणात अधिक वाढवता येते. जसे की दुधात पाणी आणि घन पदार्थ असतात. दुधामध्ये 84 ते 86% पाणी असते. उर्वरित 12 ते 15% घन पदार्थ असतात. दुधातील घन पदार्थामध्ये फॅट, SNF, lactose, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे यासारखे घटक असतात. प्रत्येक जनावराच्या दुधात फॅटचे प्रमाण ठरलेले असते. जसे की म्हशीच्या दुधात 6 ते 10% आणि देशी गाईच्या दुधात 4 ते 5% फॅट असते. HF गाईच्या दुधात 3.5% आणि जर्सी गाईच्या दुधात 4.2% फॅट असते. हिवाळ्यात जनावरांचे दूध वाढते, परंतु दुधातील फॅटचे प्रमाण काहीसे कमी होते. या उलट उन्हाळ्यात दूध थोडे कमी होते, पण त्यातील फॅट हे अधिक प्रमाणात वाढते. मंडळी, कासेमध्ये तयार होणारे फॅट हे डी नोवो प्रक्रियेद्वारे तयार होते, ज्यावर मुख्यतः दुधातील फॅटचे प्रमाण अवलंबून असते. दुधातील फॅट हे प्रामुख्याने शरीरातील फॅट, खाद्यातील फॅट व कासेत तयार होणारे फॅट यापासून तयार होते. महत्त्वाचे म्हणजे म्हशीच्या दुधात स्निग्धांचे प्रमाण 7% वर असल्याने अधिक स्निग्धांसाठी आपण म्हशी पाळल्यास आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. आता बघूयात दुधातील फॅट वाढवण्यासाठी आपण घरगुती काय उपाय केले पाहिजेत, ज्याच्यामध्ये आपला खर्च कमी आणि फायदाच फायदा होणार आहे. जनावरांच्या दैनंदिन आहारात हिरव्या चाऱ्याबरोबर वाळलेल्या वैरणीचा समावेश करावा. तसेच ऊसाच्या वाड्यांचा वापर टाळावा. ऊसाचे वाडे, भाताचा पेंढा, गव्हाचा काढा असा निकृष्ट चारा दिल्यामुळे दूध उत्पादन व दुधातील स्निग्धांश कमी होते. या चाऱ्याचे पोषण मूल्य मळी, खनिज मिश्रण आणि मीठ वापरून वाढवता येते. त्यासाठी स्थानिक पशुवैद्यकांचा सल्ला घेणं एकदम फायदेशीर ठरतं. मंडळी, गाई म्हशींना खाद्य म्हणून खाद्यतेलाच्या पेंडी, मका, भरडा, तूर, हरभरा, मूग, चुनी, भात, गव्हाचा कोंडा इत्यादी योग्य प्रमाणात दिल्यास आपल्याला मोठा फायदा होतो. पण त्याबरोबर बारीक दळलेले धान्य किंवा तेल अजिबात देऊ नये. यामुळे जनावरांना पचन करण्यास अवघड जाते. जनावरांच्या दैनंदिन आहारात 25 ते 30 ग्राम क्षार मिश्रणाचा वापर करावा. क्षार चाटण विटा गोठ्यात बांधाव्यात. तसेच आहारात जीवनसत्वांचा देखील वापर करावा. दूध दोहनातील अंतर समान असावे. जसे की जर सकाळी 6 वाजता जर तुम्ही दूध काढताय तर सायंकाळी 6 वाजता दूध काढावे. अंतर वाढले तर दूध वाढते, पण फॅट कमी होते. त्यामुळं जास्तीत जास्त 2 दूध काढण्यामध्ये अंतर हवे. त्याचबरोबर दूध काढताना कास चांगली घुसळून धुवावी, म्हणजे कासेतील रक्ताभिसरण वाढेल. दुधातील स्निग्धांशाच्या प्रमाणात देखील वाढ होते. त्याचबरोबर गाईचे दूध 7 मिनिटांमध्ये पूर्णपणे काढावे. आपण जर जास्त वेळ लावत असाल तर त्याच्यामधून फॅट कमी होते. शिवाय गोठा आणि जनावरे स्वच्छ ठेवावीत, जेणेकरून कास दहासारखे आजार दुधाळ जनावरांना होणार नाहीत. तसेच कास दाह झाल्यास त्वरित उपचार करावेत, नाहीतर आपल्या दूध उत्पादनामध्ये मोठाच फटका बसतो. त्याचबरोबर दुधाळ जनावरांना शक्य असल्यास मोकळे सोडावे, जेणेकरून त्यांचा व्यायाम होईल. व्यायाम झाल्यामुळे रक्ताभिसरण वाढेल. त्याचबरोबर गायीच्या दूध उत्पादनात व फॅटच्या प्रमाणात मोठी वाढ झालेली दिसून येईल. आणि जर आपल्याकडे मोठ्याच वयस्क गायी किंवा म्हशी असतील तर त्यांचा दूध उत्पादनासाठी आपल्याला जास्त फायदा होत नाही, तर त्यावरती पण आपण विचार करावा. तर मंडळी, ही माहिती आवडली असल्यास सगळ्यांपर शेअर करा.